मराठी युट्यूबर्स जे आहेत त्यांच्या मनातली भीती आता एकदम गायब होणार. मी असं का बोललो का तुम्हाला तर माहिती आहे, आपल्याकडे असा एक हुकमी एक्का जो आहे तो आहे विनोददादा. आता काही घाबरायची गरज नाही नवीन यूट्यूबर्सना. वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज मी एकदम शांत ठिकाणी आज आलेलो आहे. आज खासच मला एक व्हिडिओ बनवायचा होता आणि असा व्हिडिओ बनवायचा आहे की जे नवीन आपले यूट्यूबर होते ते थोडंसं गोंधळात पडले होते. त्यांना समजत नव्हतं की आपल्याला पुढं मार्गदर्शन करणारा जो दादा होता तो सध्या गावी असतो, काय ज्यांचे ओळखीचे त्यांचे फोन पण असतात आपल्याला. तर आपल्याला माहिती यूट्यूबरची जी काय आहे ती कोण देणार? तर मित्रांनो, आता आपल्याला काय घाबरायची गरज नाही आहे, कारण जरी मी गावी असलो, जरी नेटचा मला इश्यू असेल माझ्याकडे, तरी आपल्याला हुकमी एक्का मिळालेला आहे, तो आहे विनोददादा. तुम्ही त्या विनोददादांचे व्हिडिओ बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. त्याला कारण असं सांगतो, मी काल काहीतरी मित्रांनो व्हिडिओ बघत होतो, त्यांचा एक लाईव्हचा व्हिडिओ होता. आता तुम्ही म्हणाल दादाची आणि तुमची ओळख कशी, अजूनपर्यंत आमची आणि त्यांचं काय बोलणं झालं नाही, परंतु त्यांचं जे बोलणं आहे, त्यांचं जे काम करण्याची शैली आहे ती खूप छान आहे. आणि जसं मी सर्वांचा विचार करतोय की छोटे मोठे जे यूट्यूबरना संगती घेऊन जायचा, त्यांचं चॅनल कसं पुढे जाईल ह्याचा जसा विचार मी करतो, तसाच हे असे विचार विनोददादांकडे आहेत आणि खूप मेहनत घेत आहेत ते. आणि ज्याप्रमाणे त्यांचे मी व्हिडिओ बघितले तेव्हा मला वाटलं चला माझ्या पाठी कोणतरी उभा एक व्यक्ती आहे आणि तो आहे आपला विनोददादा. तर जेवढे नवीन यूट्यूबर आहेत, आपल्या संगती आहेत, माझे काही मित्र आहेत, तर नक्की विनोददादांचे तुम्ही व्हिडिओ बघा, तेव्हा तुम्हाला कळेल दादा जे बोलत होते ते परफेक्ट बरोबर आहे. त्याला कारण तुम्हाला मी एक सांगतो की तुमच्या कसल्याही अडचणी असू देत, तुमचं चॅनल सुरुवातीपासून स्टार्ट कसं करायचं, ओपन कसं करायचं, चॅनल नवीन कसं बनवायचं, थंबनेल कसा बनवायचा, तर मोनो चॅनल होईपर्यंत दादा तुम्हाला हे मदत करतील. आणि पूर्ण विश्वास आहे दादांवरती माझा, विनोददादांवरती, की विनोददादा हे सर्व सांभाळू शकतात आणि त्यांना चांगली साथ मिळाली. ते आपले वैशुताई पण आहेत, राजन दादा आहेत, आम त्याच्यानंतर अमित आहे, अजिना दादा, बरेचशी मंडळी आहेत आपल्याकडे की आता ते एकदम परफेक्ट यूट्यूबर झालेले आहेत. तर नवीन जे आपल्याला जॉईन जे झालेले आहेत त्यांनी बिलकुल न घाबरता न डगमगता तुम्ही विनोददादांच्या लाईव्हला जॉईन व्हा किंवा विनोददादांना त्यांच्या चॅनलला सब करा, तुम्हाला संपूर्ण डिटेल माहिती, काही अडचणी असू दे तुमच्या, नवीन यूट्यूबर आहात तुम्ही, तुमच्या काही जरी अडचणी असतील ते दूर करतील विनोद दादा. म्हणून तुमच्या लाईव्हला पण जॉईन व्हा आणि त्यांचे व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, बरंचसं तुम्हाला आणखी एक पुढे सांगायचं आहे, कारण तुम्हाला तर माहिती आहे, मला वाटतं काहीतरी मी इथे येऊन जवळजवळ माझा पंधरा दिवस झाले, थोडीशी तब्येत कमी जास्त होतेच, कारण इकडे पावसाळा आहे, थंडीचं पण वातावरण असतं. तर माझ्या वेळ अशी वेळ आली होती, हे तुम्हाला एक सांगायचं आहे की खरोखरच आल्याच्यानंतर अशी तब्येत माझी बिघडली, मी भिंतीला चाल भिंतीला हात लावून चालत होतो, एवढी तब्येत बिघडली होती. तर मला असं वाटायला लागलं, रात्रीचा मी विचार करायचो की आपले जे मित्र सवंगडी जे आहेत संगते माझ्या जोडीला, त्यांचं चॅनल आता काही लोकांचं मोनो झालं आहे, काही लोकांचा मोनो व्हायचा आहे, त्यांना जर काय प्रॉब्लेम असेल किंवा येणार असेल तर हा सॉल्व करणार कोण? पण तुम्हाला एक सांगतो, खरोखर हुकमी एक्का म्हणतात तो आहे विनोद दादा. तुम्हाला संपूर्ण मार्गदर्शन त्यांच्याकडून मिळेल. तर मित्रांनो, ह्या जो व्हिडिओ खास मी तुमच्या नवीन यूट्यूबर्ससाठी बनवतो आहे मित्रांनो, तर विनोददादाबद्दल जर तुम्ही सांगायचं गेलात तर खूप हुशार व्यक्ती आहेत, त्यांच्याकडे अनुभव पण चांगला आहे आणि जसं कार्य काम करायची शैली जी असते, जी माझी आहे, तेच गुण त्यांच्यामध्ये आहेत. खरोखरच त्यांचा जेव्हा मी व्हिडिओ बघतो मला खूप समाधान वाटतं त्यांचे व्हिडिओ बघून. आणि असं मराठी माणूस क्वचित तुम्हाला मिळतील की जे एकदम तुम्हाला सपोर्ट करतील, तुमच्या काही अडीअडचणी असतील ते दूर करतील, असे क्वचित लोक आहेत. पण त्यामध्ये एकच व्यक्ती मिळाली, त्यांचे जे व्हिडिओ बघतोय विनोद दादा, हे सर्वांना सपोर्ट करणारे व्यक्ती आहे. तर तुम्ही पण त्यांना सपोर्ट कर करत राहा आणि तेही देखील तुम्हाला सपोर्ट करतील, शंभर टक्के गॅरंटी. तर त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणजे मी परवा मित्रांनो बरेचसे त्यांचे मी व्हिडिओ पाहिले. रात्रीचं मला थोडंसं टेन्शनच यायचं की आता आपल्याला, मी तर इकडे असतो गावी, गावीचा नेट इश्यू असतो, त्याच्यानंतर करू तर काय करायचं. पण असंच बघता बघता दादांची व्हिडिओवरूनच बघून एकमेकाची आम्ही ओळख झाली आहे. अजून काय त्यांचं आणि माझं काय बोलणं झालेलं नाही आहे, परंतु विश्वास हा विश्वास ठेवलाच पाहिजे. एवढा विश्वास आहे की जर एखादा अडचणीत आला यूट्यूबर, जर त्याला यूट्यूबरची काही माहिती मिळत नसेल किंवा तो त्याला समजा की बा यूट्यूबरकडून एखादं काय मेल वगैरे आलं आणि नवीन यूट्यूबर असं त्यांना फटकन काय कळत नाही, तर नक्की जे तुमचे काय प्रॉब्लेम असतील ते दादा नक्की त्याचा निवारा करतील. तर तुम्ही मित्रांनो ह्या व्हिडिओवरती थांबल्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो आणि असंच तुम्ही जसं सपोर्ट मला करतायत विनोददादाला पण करा आणि संपूर्ण माहिती तुम्हाला विनोददादा देतील याची पूर्ण खात्री आहे मला. आणि तुमचं कसलाही जर तुम्हाला कसलीही अडचण जर आली तर ते सुद्धा विनोददादा सॉल्व करतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.